बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना सरकारी नोकरी देणार? वनविभाग मोठ्या निर्णयाच्या तयारीत. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून बिबट्या आणि वाघांच्या हल्ल्यांचे प्रमाण वेगाने वाढत असून अनेक नागरिकांचा जीव या हल्ल्यात जातो आहे. कुटुंबातील कर्तापुरुष गमावलेल्या घराची अवस्था बिकट होत असल्याने सरकार आता मृत व्यक्तीच्या कुटुंबियांना वनविभागात सरकारी नोकरी देण्याच्या प्रस्तावाचा गंभीरपणे विचार करतो आहे. वनविभागातील वरिष्ठ सूत्रांकडून याबाबत माहिती समोर येते आहे. राज्यात मानवी जीवितहानी वाढत असल्याने राज्य शासन एक महत्त्वाच्या प्रस्तावाच्या विचाराधीन आहे. वाघ आणि बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यास सरकार वनविभागात नोकरी देण्यासंदर्भात हा प्रस्ताव आहे. संबंधित कुटुंबावर आलेला डोंगराएवढा आर्थिक भार लक्षात घेता शासन लवकरच या संदर्भात सकारात्मक निर्णय घेऊ शकते, अशी माहिती वनविभागातील वरिष्ठ सूत्रांनी दिली आहे. कुटुंबातील कर्ता पुरुष गेल्यावर त्याच्या घराची आर्थिक वाताहत, मुलांचे शिक्षण, घरखर्च, शेती आणि इतर कर्जे या सर्व जबाबदाऱ्यांची मोठी मशागत उरते आणि त्यामुळे आर्थिक मदतीबरोबरच नोकरी हा दीर्घकालीन दिलासा म्हणून हा प्रस्ताव पुढे आणण्यात आला असं उत्तर मिळत आहे.
परिस्थिती बघितली की कर्ता पुरुष गेल्यानंतर घर एक प्रकारचं निराधार होतं. तर मी स्वतः असा निर्णय घेतलेला आहे की जर का त्या कुटुंबामध्ये जर 18 वर्ष ओलांडलेला जर का तरुण असेल तर लगेच फॉरेस्टच्या नोकरीमध्ये त्याला ठेवावं आणि कालांतराने राज्य शासनाच्या नियमानुसार त्यांना मान्यता देऊन त्यांना परमनंट पण करावं, अशा प्रकारचा प्रस्ताव मी राज्य शासनाकडे पाठवणार आहे आणि मला त्याच्यात यश मिळेल असा माझा विश्वास.
चांगला निर्णय आहे, कारण की अचानक एखाद्या घरातल्या करता माणूस असेल किंवा कोणाचा व्यक्तीचा मृत्यू जर झाला तर ते घर अत्यंत दुःखाच्या खाईत जात असतं. त्यावेळेला त्यांना सहकार्य करणं सरकारची भूमिका जर असेल तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे.